नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्वात मोठी बातमी समोर येऊ लागले. थेट भाजपच्या गोटातून भाजपला सर्वात मोठा धक्का, शिंदेंनाही हा धक्का मोठा. मित्रांनो, तीन मोठ्या नेत्यांनी सोडली साथ, तसेच राजकीय पक्ष तीन संघटना देखील भाजपपासून दुरावल्या. येत्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती भाजपला बसलाय सर्वात मोठा हादरा. मित्रांनो, बघूया महत्त्वाची बातमी. सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्यानंतर, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन पक्ष गेल्यानंतर आता भारतीय जनता पार्टी लक्ष देत आहे प्रादेशिक पक्षावरती. ज्या शिवसेनेने भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रासह देशभरामध्ये मोठं केलं, पंचवीस वर्ष सांभाळलं, त्याच शिवसेनेला पाडून शिवसेनेचे दोन तुकडे केले. आता भारतीय जनता पार्टी इतर पक्षांच्या मागे लागू शकते असं सध्या इतर प्रादेशिक पक्षांना म्हणजे राजू शेट्टी, त्याचप्रमाणे महादेव जानकर, सदाभाऊ खोत यांना वाटतंय. सदाभाऊ खोत असे म्हणतात की भारतीय जनता पार्टी आमचा फक्त वाजंत्री म्हणून वापर करते. जानकर म्हणतात की निवडणुकीच्या तोंडावरती फक्त भाजपला आमची आठवण येते आणि राजू शेट्टींनी तर भाजपची साथ सोडून सध्या वेगळंच बस्तान मांडले. त्यामुळे या तिन्ही नेत्यांनी येत्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती आपण भाजपसोबत लढणार नसल्याचा निर्वाळा केला आहे. त्यामुळे सध्या भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. येत्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती जर हे प्रादेशिक पक्ष भाजपपासून दूर गेले तर मात्र भाजपला पाच देखील जागा जिंकणं खूप मुश्किल होईल. परंतु येत्या निवडणुकीच्या तोंडावरती हे तीन नेते भाजपची साथ सोडणार आता हे पक्क झाले दिसतंय. त्यामुळे शिंदे गट भाजपला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी प्रादेशिक पक्षांना फोडते हे खरं आहे का? नक्की आपली प्रतिक्रिया.